नमस्कार ताई, कशा आहात सर्वजणी? आज मी तुम्हाला चला तर आज आपण बांधणीच्या साड्या पाहूया. मी आज बांधणीच्या साड्या तुम्हाला सर्व दाखवते, त्यांचे कलर, आणि मी एक साडी खोलून पण दाखवते, कारण ताईंची कमेंट होती की तुम्ही साडी खोलून दाखवत जा, तर एक साडी मी आज खोलते तुमच्यासाठी. तुम्ही पहा, याला बांधणीची साडी म्हणतात. खूप सुंदर साडी आहे आणि प्युअर बांधणीची साडी आहे ही, खूप मस्त आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते तिची लेस वगैरे, कापड. हे बघा, मस्त पॅकिंग केलेलं आहे याचं सगळीकडून. साडीचा कापड पण खूप सुंदर आहे, तुम्हाला खोलल्यावरतीच समजेल साडी कशी आहे. तर हे बघा, आता मी पूर्ण साडी खोलत आहे. इथे यामध्ये हा ब्लाऊज पीस आहे साडीचा. हे बघा, कलर पण छान आहे, खाली लेस आहे बॉर्डरला, खूप मस्त लेस आहे ही. हे बघा, कलरही चांगले आहेत, सगळे कलर चांगले आलेले आहेत यामध्ये. हा पदर आहे, अंगावर आहे का नाही आहे अशी साडी आहे ही. हे बघा, खूप मस्त बॉर्डर आहे ही, नाजूक आहे एकदम. मी ह्या साडीतले सर्व कलर तुम्हाला दाखवते, जे जे आमच्याकडे आणलेले आहेत आम्ही, पूर्ण कलर पहा तुम्ही. हा पिवळा कलर आहे, खूप मस्त आहे. अशी साडी आपण हळदीच्या दिवशी नेसली तरी काही फरक पडत नाही, अंगावर पण खूप छान दिसण्यासारखी आहे हळदीच्या दिवसाला. ह्या साडीचा कलर एकदम हिरवा आहे, खूप छान आहे, मस्त हिरवा कलर आहे. हा तुम्ही सणासुदीच्या दिवशी, कोणत्याही दिवशी सणाच्या दिवशी तुम्ही नेसू शकता, ज्यावेळेला तुम्हाला पूजा वगैरे करायची असली त्यावेळेला. हा बघा, हा लाल कलर आहे आणि खूप छान वाटते, चुनरी साडी वाटते जशी, खूप मस्त आहे. आणि ही साडी तुम्ही कुठं बाहेर फिरायला कुठं गेल्या तेव्हाही तुम्ही नेसू शकता, खूप छान दिसेल अंगावरती. ही पण साडी तशीच आहे, याचा मोरपंखी कलर आहे, डार्क आहे, सगळे कलर डार्क आहेत हे, आणि खूप मस्त वाटेल ही पण साडी अंगावर नेसल्यावरती. हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि खूप सुंदर कलर आहे. ही लेस वगैरे बघा तुम्ही, कलरही डार्क आहेत, ह्या सर्व साड्यांचे कलर डार्क आहेत आणि खूप सुंदर साड्या आहेत. ही पण साडी खूप चांगली वाटत आहे, कलर पण छान वाटत आहे. यापैकी तुम्हाला कोणताही साडीचा कलर आवडला असेल, साडी आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करा. धन्यवाद.